की त्यांनी पोवाड्याचा कार्यक्रम चालू करावा.
भुका लागल्यात का? नाश्ता केला सगळ्यांनी? नाश्ता केला? आवाज नाही आला. नाश्ता केला म्हटल्यावर आता कमी लोक आहेत, पण या कमी लोकांमध्ये ही लोक इथं का उपस्थित आहेत? कारण महाराजांबद्दल काहीतरी त्यांना वाटतंय. मी नेहमी सांगत असतो की पोवाडा म्हटलं की लोकांना आवडत नाही, पण लावणीचा कार्यक्रम असला की लोक पावसात देखील चपलं टाकून बसतात. ही आमची कुठेतरी चूक आहे. ज्या पोवाड्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी राजश्रय दिला, म्हणजे ज्यावेळी अफजल खानाला महाराजांनी फाडला त्यावेळी अज्ञानदास किंवा अगिनदास असं त्याला म्हटलं जातं, त्या शाहिरांनी त्या अफजल खान वधाचा पोवाडा मासाहेब जिजाऊंसमोर गायला आणि त्यावेळी मासाहेबांनी त्याला सोन्याचं कडं आणि मानाचं घोडं दिलं आणि तिथून पुढे ही शाहिरी चालत आहे. आणि आज बघता महाराष्ट्रामध्ये शाहिरांची कमतरता आणि या रायगड किंवा या मुंबई साईडच्या भागामध्ये प्रॉपर पोवाडा गाणारे वगैरे लोक फार कमी आहे. त्यामुळं मला कुठलाही वारसा नाही किंवा माझं कोण गाणार वगैरे नाही, परंतु ही कला आपण जोपासली पाहिजे, जपली पाहिजे आणि महाराजांचा इतिहास आपला लोकांपुढे गेला पाहिजे. मग ते माध्यम व्याख्यानाचा असू दे किंवा पोवाड्याचा असू दे, या उद्देशानं हे सगळं सुरू आहे. साथ संगत थोडं इकडं तिकडं होईल, परंतु गाण्याचा प्रयत्न आणि तुमचा ऐकण्याचा प्रयत्न प्रामाणिक असणार आहे. त्यामुळं एकदा जयघोष करूयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी. माझी या रक्तात काही, माझी माझी या रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे, माझी या रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे, तानाजी बाजी येसाजींचा तोच माझा वंश आहे. घेतले हे वेड आम्ही, घेतले हे वेड आम्ही, बदलण्यात आहे दिशा, घेतले हे वेड आम्ही, बदलण्यात आहे दिशा, भिजलेल्या निखाऱ्यावर शाहिरीचा दंश आहे, माझी या रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे. इथं जमलेल्या प्रत्येक लोकांच्या रक्तामध्ये त्या छत्रपती शिवरायांचा, शंभूराजांचा अंश आहे. शाहिरीचा नियमाप्रमाणे सुरुवातीला गण सादर केला जातो, म्हणजे त्या गणरायाला सुद्धा विनंती केली जाते की हे गणराया, की माझ्या राजाचं चरित्र मी वीर रसात गातोय, तू सुद्धा रिद्धी सिद्धीला घेऊन माझ्या राजाचा गौरवशाली इतिहास ऐकायला ये. म्हणून त्या गणरायाचा गण सादर करू. श्री गणेशा परंपरेशा, श्री गणेशा परंपरेशा, शिवतनया शुभदायका, श्री गणेशा परंपरेशा, श्री.
गणेशा परंपरेशा शिवतनया शुभदायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका. श्री गणेशा परंपरेशा, श्री गणेशा परंपरेश, शिवतनया शुभदायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका. मोरेश्वरा स्वामी सर्वोदरा, सदैव तुझला वंदू देवा, सदैव तुझला वंदू. तूच माता पिता तू आमचा, तूच सखा न बंधू. सेवा जाणूनी गोड मानुनी, सेवा जाणूनी गोड मानुनी, आशिष द्या मज बालका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका. सभा रंगली आज अंगणी रंग भरू दे कार्या, सभा रंगली आज अंगणी रंग भरू दे कार्या. तुझ्या कृपेने कार्य आरंभले, दृष्टी देई मज धैर्या, दृष्टी देई मज धैर्या. कृपा करावी दृष्टी धरावी, कृपा करावी दृष्टी धरावी, तुझ सर्वा सहायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका. त्या गणरायाला सुद्धा कळलं पाहिजे माझ्या राजाचा पराक्रम कसा होता. गण सादर झालेला आहे. या गणानंतर ज्या ज्या वीरांनी या मातृभूमीसाठी प्राणाचं बलिदान दिलं त्या त्या शूरवीरांना, त्या त्या नरवीरांना, त्या मर्द मावळ्यांना शाहिरी मानाचा मुजरा. आणि तो कसा? महाराष्ट्राचा मराठी बाणा. महाराष्ट्राचा कसा बाणा आहे? मर्द मराठ्यांचा बाणा आहे. म्हणून महाराष्ट्राचा मराठी बाणा शाहिरी डफळीत कडाडला. अन छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय.
शिवाजी. गण झाला, मुजरा झाला, सगळ्यांना पोवाडा ऐकायचा म्हणून मुजरा थोडा खूप मोठा आहे, पण तो शॉर्ट मध्ये घेण्याचा प्रयत्न केलाय, कारण पोवाडा सगळ्यांना सगळीकडे ऐकायला मिळत नाही, त्यामुळं पोवाडा घेऊयात. खरं तर शिवरायांच्या अगोदर सुद्धा मराठे होते, पण त्या कुठल्याच मराठ्याला वाटत नव्हतं स्वतःचं राज्य स्थापन झालं पाहिजे. आपलीच माणसं आपल्याच माणसांच्या नरडीचा घोट घेत होती. देव देश धर्मांचा वाली कोण उरला नव्हता. आणि अशा पण पण त्यावेळी एक प्रसंग घडला. काय प्रसंग होता? निजामाच्या दरबारामध्ये हत्ती पिसाळला गेला आणि त्या पिसाळलेल्या हत्तीला वश करण्यासाठी दोन पथकं तयार झाली. एक पथक होतं जिजाऊंच्या माहेरचं आणि दुसरं पथक होतं जिजाऊंच्या सासरचं. म्हणजे जिजाऊच्या रक्ताची दोन्हीकडची माणसं. आणि त्या हत्तीला वश करत असताना त्या दोन्ही मराठ्यांच्या पथकामध्ये भांडणं लागली आणि भांडणं लागत असताना त्यांच्यामध्ये तलवारीचे वार झाले आणि एक वार जिजाऊंच्या भावाला बसला आणि त्यामध्ये तो भाऊ दगावला. त्यानंतर लखोजीरावांना ते कळल्यानंतर लखोजीरावांना सुद्धा तलवार उपसली आणि त्यामध्ये संभाजीराजे म्हणजे जिजाऊंचे थोरले दीर मारले गेले. आता जिजाऊंना जिजाऊंनी रडायचं कोणासाठी? भाऊ मेला म्हणून त्याच्यासाठी रडायचं का दीर मेला म्हणून त्याच्यासाठी रडायचं? कुणासाठी रडायचं? ऐकूयात तो पोवाडा. एके एके दिवशी जिजाऊ वाड्यात हा हे एके दिवशी जिजाऊ वाड्यात, एके दिवशी जिजाऊ वाड्यात चोहीकडे पाहत, चोहीकडे पाहत तोच काय त्यांना प्रकार दिसला, तोच काय त्यांना प्रकार दिसला, गोळा काळजावर धक्का बसला, होता कोणता प्रकार असला हाजीराजी, होता कोणता प्रकार असला. निजामाच्या दरबारातून काय घडलं? निजामाच्या दरबारातून लोक सारे जण पळती माघार, तोच किंकाळ्या येती कानात, तोच किंकाळ्या येती कानात, पिसळला हत्ती जोमानी कोणा सापडेल त्याच्या घेई प्राणास निरहाजी, सापडेल त्याच्या घेई प्राणास निरहाजी. आणि या पिसाळलेल्या हत्तीला पकडण्यासाठी दोन पथकं तयार झाली. एक पथकाचं नेतृत्व करत होते दत्ताजीराव. आणि मग काय झालं? जाधवांचा दत्ताजीराव, जाधवांचा दत्ताजीराव सैनिकास म्हणे पुढे यावं, हाती बरची भाला तुम्ही घ्यावं, चोहीकड शत्रू रोखावं, हत्तीनं ठोकली धाव, कैकांना पायी चिरडावं, कैकांना सोंडेन फेकावं, सैन्यानं पाडला पण वाचवन जीव जी जी, वाचवन जीव जी.
पाठवतो शिव. जाधवांचा झाला अपमान, जाधवांचा झाला अपमान, दत्ताजी झाला बेभान. जाधवांचा झाला अपमान, जाधवांचा झाला अपमान, दत्ताजी झाला बेभान. कमरेची कट्यार काढून, कमरेची कट्यार काढून संभाजीनं हत्तीवर घेतली धाव. हत्तीची सोंड कापून, हत्तीची सोंड कापून पिसाळलेला हत्ती कोसळला, सोडला प्राणजी, सोडला प्राण, सोडला प्राण. हत्तीची सरता कामगिरी आहे. हत्तीची सरता कामगिरी, हत्तीची सरता कामगिरी, फिरला माघारी भोसल्यावर उगारली जाधवाने तलवार. दत्ताजी राव झाले बेभान, संभाजी राव झाले तयार. दोघांचे चालले वारावर वार, दोघांचे चालले वारावर वार. दत्ताजीला बसला बरमी कवार, वारा सरशी झाला तो ठार. लखुजीला कळला सारा प्रकार, लखुजीला कळला सारा प्रकार, लखुजीला कळला सारा प्रकार. गरा गरा फिरवू लागले तलवार, गरा गरा फिरवू लागला तलवार. आणि मग गरा गरा फिरवू लागला तलवार, गरा गरा फिरवू लागला तलवार. समोर शहाजी जावई तयार. समोर कोण आहे? लखुजी जाधवांच्या स्वतःच्या मुलीचा नवरा. तरी सुद्धा त्यांचे वारावर वार सुरू झाले होते. जिजाऊंना कळत नव्हतं रडावं कुणासाठी, दीर मेला त्याच्यासाठी रडावं का पाठचा भाऊ मेला याच्यासाठी रडावं. जिजाऊंनी त्या आई जगदंबेच्या पुढं पदर पसरला. देवघरात धावली जिजाबाई. आ, हे हे देवघरात धावली जिजाबाई, देवघरात धावली जिजाबाई, रडते दाई दाई. आई अंबाबाई कधी हे जुलमी दिस टळणार, कधी हे जुलमी दिस टळणार, कधी मराठे हे राज्य येणार. पाठवतो एक त्याचा तारणहार जिरहाजी, पाठवतो त्याचा एक तारणहार जिरहाजी. माझ्या पोटी असा पुत्र जन्माला दे, तो या यवनांचा नाश करील आणि इथं स्वराज्य निर्माण करील. आई आणि त्या आई भवानीनं जिजाऊंचं गाराणं ऐकलं, कशी नाही ऐकणार, तिचंच तर रूप होतं जिजाऊ मासाहेब. आणि जिजाऊ मासाहेबांना डोहाळे लागले, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मासाहेब जिजाऊंना डोहाळे लागले, पण मासाहेब जिजाऊंना जे डोहाळे लागले ते त्याच्या अगोदरही कुणाला लागले नव्हते आणि त्यांच्या नंतरही कुणाला लागले. काय होते मासाहेब जिजाऊंचे डोहाळे? जिजाऊंना वाटत होतं का वडापाव खावा?
जिजाऊंना वाटत होतं का मुठभर माती खावी? नाही. जिजाऊंना वाटत होतं घोड्यावर लगाम घ्यावा, वाऱ्याशी स्पर्धा करावी, शत्रूशी दोन हात करावे आणि त्याची खांडोळी करावी. असं जेव्हा जेव्हा मातेला वाटतं ना तेव्हा तेव्हा तिचा पुत्र छत्रपती शिवाजी राजा जन्माला येतो. या डोहाळ्याबद्दल विषय विषय निघाला आणि माता भगिनी येत आहेत म्हणून आमचे शाहीर, ज्येष्ठ शाहीर आहेत बापूसाहेब विभुते असं लिहितात की आत्ताच्या मावळ्यांचे डोहाळे नेमके काय आहेत हे त्यांनी लिहिलंय बरं, मी लिहिलेलं नाही, मला घरी जायचं आहे, नाहीतर माता मावल्या इथं लाडवून धरतील. की बापूसाहेब विभुते असं लिहितात की आंबट खावट खावं वाटतया. आत्ताच्या माता भगिनींचं डोहाळ सांगतोय, आंबट खावट खावं वाटतया आणि भास्कर कनी समक्याच आणि डोहाळ माझ्या अंगाच ग, डोहाळ माझ्या अंगाच, डोहाळ माझ्या अंगाच ग, डोहाळ माझ्या अंगाच, डोहाळ माझ्या अंगाच ग, डोहाळ माझ्या अंगाच. आणि मग आमच्या माता मावल्यांना काय पिझ्झा खावं असं वाटतं आणि पिझ्झा खाऊन किंवा बर्गर खाऊन जर्जर झालेलं शरीर घेऊन जन्माला येणारं पोरग आपल्याला वृद्धाश्रमातच पाठवणार की. आज महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रमाची संख्या वाढते, म्हणजे बर्गर खाऊन जर्जर झालेलं शरीर घेऊन जन्माला आलेलं पोरग आई बापाला वृद्धाश्रमात पाठवणार नाही. मग त्या माता मुलींना माती खावीशी वाटते. मग आमचे दादा सुद्धा काही कमी नाहीत, माती आणायला सांगितले आणतात, वडापाव आणायला सांगितलं आणतात. मग बापूसाहेब लिहितात की असलं बायकांचं हट्ट पुरवत्यात आणि हे लाडक नवर बायकांचं, आणि डोहाळ माझ्या अंगाच ग, डोहाळ माझ्या अंगाच, डोहाळ माझ्या अंगाच ग, डोहाळ माझ्या अंगाच. आमच्या माता माऊलींच्या हातामध्ये मुलगा कसं घडवावं, कारण सगळ्यात जास्त जर लेकरू कुणाकडे राहत असेल तर ते आईपाशी राहते. जरी आपण म्हटलं जन्मानंतर वडिलांकडेच आहे तरी नऊ महिने आहेत ना, सगळ्यात जास्त ते लेकरू कोणाकडे राहतंय? आईकडे राहतंय. शिवराय का घडले? कारण जिजाऊ त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभ्या राहिल्या. आणि मग शिवराय जन्माला आले आणि शिवरायांचं वय वाढायला सुरुवात झाली. हे वय वाढत असताना शिवरायांचा खेळ सुरू झाला. दुडू दुडू पावलं त्या शिवनेरीवर दौडायला सुरुवात झाली. आणि शिवरायांचे खेळ कोणते होते? आजच्या आमच्या लेकरांचे खेळ बघायला पाहिजे. खरं तर तुम्ही लेकरांना पण घेऊन यायला पाहिजे होतं. आमच्या लेकरांना आता मोबाईल पाहिजे, खाल्लं जेवत नसलं की घे मोबाईल आणि खा. संस्कार कसे घडतील?
त्याच्या डोळ्यावर परिणाम होईल ना. शिवरायांसाठी असे खेळ असते तर स्वराज्य उभं राहिलं असतं का? धर्माचं रक्षण झालं असतं का? शिवराय कोणता खेळ खेळायचे? अन जमून पोर बाळ शिवाजी लागलाय माती चाळायला. अन जमून पोर बाळ शिवाजी. आज बघा मोबाईलमुळे काय झालंय, ते एकटंच खेळतंय. मैदानात जाऊन खेळ खेळल्यावर काय होणार आहे? संघटन वाढणार आहे ना, चांगले मित्र घडणार आहेत ना. आणि एकीचं बळ आपल्याला माहित आहे, एक काठी तोडू शकत नाही किंवा एक सॉरी एक काठी आपण तोडू शकतो, परंतु काट्यांचा जर बंच असेल तर तो तुटत नाही ना, भारा असेल तर तुटत नाही ना. जिजाऊंनी आपल्या पुत्राला हे मावळे सह्याद्रीतली पोरं जमवून दिल्यात आणि त्या पोरांना घेऊन शिवराय कोणता खेळ खेळतायत? अन जमून पोर बाळ शिवाजी लागलाय माती चाळायला, अन केला या किल्ला खेळायला रे, केला या किल्ला खेळायला, केला या किल्ला खेळायला रे, केला या किल्ला खेळायला, केला या किल्ला खेळायला रे, केला या किल्ला खेळायला. दोन्ही बाजूला दोन ढिगार, दोन्ही बाजूला दोन ढिगार, त्यावर केलंय न्यार न्यार. दोन्ही बाजूला दोन ढिगार, दोन्ही बाजूला दोन ढिगार, त्यावर केलंय न्यार न्यार. भगवा झेंडा एक प्रकार, हिरवा झेंडा एक प्रकार. काय केलं राजांनी? मातीचा गड केलाय. इकडे एक किल्ला करावा, त्याच्यावर भगवा ध्वज लावावा. इकडे एक किल्ला करावा, त्याच्यावर हिरवा ध्वज लावावा. भगवा ध्वजावरच्या मावळ्यांनी हिरव्या ध्वजावरच्या मावळ्यांना मारून टाकावं आणि एकच गर्जना उठावी, हर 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 हर. अन लागलाय सैनिक चाळायला र, केला या किल्ला खेळायला, केला या किल्ला खेळायला र, केला या किल्ला खेळायला, केला या किल्ला खेळायला र, केला या किल्ला खेळायला. असं असं करत राजांनी गडकोट घेतले आणि स्वराज्य उभं केलं. मुलांना बांधलं गेलं, स्वराज्य वाढायला वाढायला सुरुवात झाली आणि स्वराज्यावर पहिलं संकट चालून आलं. अफजल खान नावाचा सैतान स्वराज्यावर चालून आला. सड्या घोड्यानिशी जातो आणि त्या शिवाला पकडून आणतो, जिंदा या मुर्दा असा म्हणून त्यानं टपकातला पैरीचा विडा उचलला आणि स्वराज्यावर चालून आला. आणि मग त्या अफजल खानाला कसा फाडला ऐकूयात पोवाड्याच्या माध्यमातून. ओम नमो जय श्री जगदंबे आ ए, ए. ओम नमो जय श्री जगदंबे, ओम नमो जय श्री रंबे नमन तुझ अंबे चरणी प्रारंभे टपावर थाप पुण्याला, टपावर थाप पुण्याला, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवरायांचं गातो गुणगान निराळे, शिवरायांचं गातो गुणगान निराळे. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर आहे. हे धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर्जर, पाजुनी प्राण कृष्ण उठला, पाजुनी प्राण कृष्ण उठला, घडवला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनात निराळा, कीर्तीचा डंका भिडे गगनात निराळा. धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी, या राष्ट्राचा उद्धार करी. याच माऊलीनं शिवभाला वाढवलं, घडवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे जन्माला आले. वयाच्या सोळाव्या वर्षी राजांनी तोरणाला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता? सह्याद्रीचे पुत्र मावळे आहे सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर. सोळा वर्षाचा होता बाल, असा शिवछत्रपती हत्तर निराळे, असा शिवछत्रपती हत्तर. आणि अशा या माझ्या राजाला पकडण्यासाठी त्या खानानं तपकातला पैशाचा विडा उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा. आणि खान निघाला, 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 मजर दर मजर करत खान तुळजापुरात आला. आणि तुळजापुरात आल्यावर त्या आई भवानीचा संबळ वाजायला लागला. उधर लाख जकडली आज पाऊले, लाख जकडली गोंधळी ना आम्ही शिवबाच गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही अंबेच गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही अंबेच गोंधळी. लाख जकडली आज पाऊले, लाख जकडली आज पाऊले, झाली मुठ मोकळी. आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही शिवबाच गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेच गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेच गोंधळी.